नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे परत एकदा स्वागत आहे. आज अनंत चतुर्दशी, आज गणपती बाप्पाचे विसर्जन झालेले आहे आणि आज भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा सुद्धा आहे. या पौर्णिमेला महालयारंभ पौर्णिमा किंवा पौष्टपदी पौर्णिमा म्हणतात. यावर्षी या पौर्णिमेचं खास वैशिष्ट्य म्हणजे पौर्णिमेच्या समाप्तीसोबतच चातुर्मासाची समाप्ती होणार आहे, पितृपक्षाची सुरुवात होणार आहे. या दिवशी वर्षातील दुसरे चंद्रग्रहण आहे. चंद्रग्रहणाविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार आहे की नाही, चंद्रग्रहणाचा कालावधी काय राहणार आहे, नियम पाळावेत की पाळू नये या संबंधी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यासोबतच पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या दिवशी काय करावे आणि काय करू नये, कारण या दिवशी पौर्णिमेची समाप्ती होणार आहे, चातुर्मासाची समाप्ती होणार आहे, पितृपक्षाला सुरुवात होणार आहे, सोबतच चंद्रग्रहण आहे. म्हणून या दिवशी काय करावे आणि काय करू नये ही माहिती जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. सतरा सप्टेंबरला मंगळवारी पौर्णिमेला सुरुवात झालेली आहे सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी आणि समाप्ती अठरा तारखेला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे वर्षातील दुसरे चंद्रग्रहण हे अठरा तारखेला म्हणजेच बुधवारी सकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रात्री आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे भारतीय वेळेनुसार सतरा सप्टेंबरला मध्यरात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सूतक कालावधी सुरू होणार आहे. ग्रहण संपल्यानंतर म्हणजेच अठरा तारखेला सूतक कालावधी संपणार आहे. आपल्या भारतीय वेळेनुसार आपल्याला चंद्रग्रहण दिसणार नाही म्हणून सूतक कालावधी आपल्याला नसणार आहे. त्यामुळे भारतातील लोकांनी चंद्रग्रहणाविषयी असलेल्या मिथ्या पाळू नये, जसे की खाणेपिणे, गर्भवतीने कोणती कामे करावी किंवा कोणती करू नये, म्हाताऱ्या लोकांनी कोणती कामे करावी, पूजा अर्चा करावी की करू नये या संबंधीच्या ज्या मिथ्या आहेत त्या पाळू नये. यासोबतच भाद्रपद पौर्णिमेला खूप जास्त महत्त्व आहे, कारण पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत पितृपक्षाचा पंधरवाडा असतो. या पंधरा दिवसामध्ये आपल्या पितृंचं श्राद्ध करावं लागतं. तर भाद्रपद पौर्णिमेला पितृपक्षाला किंवा श्राद्ध पक्षाला सुरुवात होणार आहे, म्हणजेच अठरा सप्टेंबरपासून ते तीन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष चालणार आहे आणि अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होईल. त्यामुळे आपल्या पितृंचं त्यांच्या तिथीनुसार किंवा मग तिथ माहीत नसेल तर या श्राद्ध पक्षाच्या पंधरवाड्यामध्ये पितृंचं पूजन करावं, पितृंना तृप्त करण्यासाठी त्यांचं तर्पण करावं, त्यांचं पिंडदान करावं किंवा त्यांच्या नावाने पूजा अर्चा करून दानधर्म करावं. पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचं किंवा पितृंचं पिंडदान, तर्पण किंवा श्राद्ध पूजन का करावं, त्यांच्या नावाने दान पुण्य का करावं? तर पितृपक्षात अशा सात तिथी आहेत ज्या अतिशय महत्त्वपूर्ण आहेत आणि या आपल्या भारतीय परंपरेनुसार चार ऋण सुद्धा सांगितलेले आहे. त्यामध्ये पहिलं ऋण म्हणजे देवऋण, दुसरं ऋषी ऋण, तिसरं पितृ ऋण आणि चौथं समाज ऋण. हे जे चार ऋण आहेत ते माणसाने फेडलेच पाहिजे, हे त्याचे कर्तव्य आहे.
एकदा जर घरातील कोणताही व्यक्ती मरण पावत असेल तर तो पितृमध्ये गणला जातो आणि त्याचे ज्याप्रमाणे आपण देवाचे पूजन करतो त्याचप्रमाणे पूजन किंवा त्याच्या ज्या इच्छा राहिलेल्या असेल त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी श्राद्ध विधी केला जातो. आपल्या पितृंचा मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी श्राद्ध नावाचा संस्कार केला जातो आणि या संस्कारामधून त्यांना त्यांची सद्गती प्राप्त हो, त्यांना त्यांच्या ज्या इच्छा राहिल्या असेल त्यातून मुक्ती भेटून त्यांना लवकरच नवीन जन्म प्राप्त हो यासाठी श्राद्धपूजन, तर्पण, पिंडदान आणि आपल्या पितृंच्या नावाने पूजन करून त्यांच्या इच्छेतून त्यांना मुक्त केले जाते. तर त्यामुळेच भाद्रपद पौर्णिमेपासून आपल्या पितृंचं पूजन करण्यासाठी पंधरा दिवस असतात, म्हणून या पंधरा दिवसामध्ये तिथीनुसार पूजन करावे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भाद्रपद पौर्णिमेला सुरुवात झाली होती सकाळी अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटांनी. नक्कीच आज अनंताचे व्रत अनेक जणांनी केले असेल. भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेच्या व्रताला उमा महेश्वरी व्रत किंवा अनंताचे व्रत म्हणून ओळखले जाते आणि या दिवशी केलेले व्रत हे अत्यंत फलदायी व्रत असते, म्हणून प्रत्येकाने हे व्रत अवश्य करावं. मागच्या व्हिडिओमध्ये मी याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितली होती. अनंताचे व्रत हे पिढीनुसार केले जाते, तर उमा महेश हे व्रत घरातील स्त्रियांनी आणि पुरुषांनी सुद्धा करावे. वैवाहिक सुखासाठी भाद्रपद पौर्णिमेला उमा महेश व्रत केले जाते. आपल्या पौराणिक कथेनुसार भाद्रपद महिन्यातील या पौर्णिमेचं उमा महेश्वरी व्रताची खास कथा आहे. एकदा दुर्वास मुनी फिरत असतात वैकुंठामध्ये आणि त्यावेळी त्यांच्याकडे भगवान शंकरांनी दिलेली बेलाच्या पानाची एक माळ असते. ती माळ दुर्वास मुनी भगवान विष्णूंना देतात, परंतु भगवान विष्णू ती माळ स्वतःच्या गळ्यात न घालता आपल्या जवळील असलेल्या गरुडाच्या मानेवर ठेवतात. हे पाहून दुर्वास मुनींना खूप राग येतो. त्या रागाच्या भरात दुर्वास मुनी विष्णूंना श्राप देतात, तू ज्या लक्ष्मीमुळे इतका गर्विष्ठ झाला आहेस ती लक्ष्मी क्षीरसागरात बुडेल, गरुडाचाही त्यामध्ये नाश होईल, तुझे वैकुंठावरील स्वामित्व जाऊन तू पृथ्वीवर भटकत राहशील, असा श्राप देतात. आणि त्याचप्रमाणे भगवान विष्णू रानावनातून भटकू लागतात. तसेच भगवान विष्णू रानावनातून भटकत असताना त्यांना गौतम ऋषी भेटतात आणि गौतम ऋषी हे व्रत भगवान विष्णूंना सांगतात. या व्रताचं नाव उमा महेश्वरी व्रत असते आणि हे गौतम ऋषींनी सांगितलेलं उमा महेश्वरी व्रत भगवान विष्णू करतात आणि त्यामुळे त्यांना गतवैभव प्राप्त होते, म्हणजेच त्यांचं गेलेलं वैभव त्यांना प्राप्त होते. याच व्रताची अनंताची सुद्धा कथा आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलेली असेल. या कथेचा असा सार निघतो की आपल्याजवळ सर्व गोष्टी असल्यानंतर मनुष्य हा गर्वाने जगतो, तर त्यामुळे त्याचा गर्व कधी ना कधीतरी नाश पावत असतो. म्हणून कधीही गर्वाने वागू नये आणि कुणाचाही अपमान करू नये. जर तुम्ही गर्वाने वागत असाल तर नक्कीच एक दिवस तुमचाही गर्व दूर करण्यासाठी कोणीतरी येतो आणि तुमचंही गर्व कमी करतो. म्हणून मनुष्य जीवन जगत असताना गर्व करू नये, कोणाप्रतीही हीनभाव ठेवू नये. जर तुम्ही दुसऱ्या प्रती हीनभाव ठेवत असाल तर असं म्हणतात की आपल्या हिंदू धर्मामध्ये चौऱ्याऐंशी लाख योनी आहेत, तर त्या चौऱ्याऐंशी लाख योनीमधून प्रत्येक जन्म आपल्याला घ्यावा लागतो आणि कुठे ना कुठे त्या जन्मामधून आपल्याला आपल्या कर्मांची परतफेड करावी लागते. म्हणून हिंदू धर्मामध्ये सांगितलेले व्रतवैकल्य असो किंवा पूजाविधी असो किंवा दानपुण्य करण्याची विधी असो, याचे खास वैशिष्ट्य आहे. पौर्णिमेला आणि अमावस्येला केलेलं दानपुण्य हे अतिमहत्त्वाचं असते आणि पुण्यदायी असते. तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.